नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. सणासुदीचा दिवस आहे आणि ही जी लोकं बसलेत, या महिला भगिनी बसलेत, घरामध्ये सण करायचा सोडून ते इथं का बसले असतील? तर जांभुळणीमध्ये जी वाढती दारू विक्री आहे ती फोफावलेले, बळकावलेले, म्हणून ह्या महिला अनेक या दारूमुळं अनेक महिलांचे संसार अक्षरशः रस्त्यावरती आलेले. घरामध्ये दागिने मोडले जात आहेत, घरामधल्या वस्तू विकल्या जात आहेत. या रोजंदारीनं जाणाऱ्या महिला ज्यांचं पोट म्हणजे काबाड कष्ट करून कुठेतरी खुरपणी करणं, रोजगारानं जाणं, शी दोनशे मिळतील असं काबाड कष्ट करणं आणि पैसे कमवणं, आणि यांच्या घरातील जी करती मंडळी, पुरुष मंडळी आहेत ते व्यसनाच्या अधीन गेलेले आहेत आणि अनेक महिलांचे संसार या दारूमुळं उद्ध्वस्त झालेले आहेत. अनेक वारंवार वेळोवेळी तक्रार देऊनही जांभुळणी गावातील, आटपाडी तालुक्यातील जांभुळणी हे गाव आहे, या गावातील दारू बंद काही झाली नाही, म्हणून अक्षरशः सणासुदीच्या काळात सुद्धा या जांभुळणीकर ग्रामस्थांना या प्रशासनाच्या विरोधामध्ये उपोषणाला बसावं लागतंय. ही मोठी खंत आहे. या सविस्तर गोष्टीवरती बोलण्यासाठी आपल्यासोबत जांभुळणीचे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत शिवरामबाई मासा. काय भावना आहेत की आज तुम्ही सणासुदीचं सण सूद असून सुद्धा आज तुम्ही इथं उपोषणाला बसलाय?
काय परिस्थिती आहे की सण करायचा म्हटलं तर त्याला पैसा लागतो आणि पैसा घरात नाही जरी केलं तर त्याच्यामध्ये हे माती कालवतात ग दारू पिणारे, आणि त्या परिस्थितीमुळे इथं आज सणासुदीच्या दिवशी यावं लागलं. याबाबत प्रशासनानं आम्ही प्रशासनाकडे मागील दोन तीन वर्षापासून निवेदनं देतोय, विनंत्या करतोय. अगदी एक्साईज ऑफिस असू द्या, एस पी ऑफिस असू द्या, आटपाडी पोलीस स्टेशन असू द्या, म्हणजे प्रत्येक विभागाला आम्ही कळ एल सी बीला कळवतोय.
दखल घेते?
दखल बिलकुल घेतली जात नाही. एक दिवस येतात, केस करतात, केस केल्यानंतर त्याचा केसच्या वेळेस तो पंच असतोय, तो पंच कुठला तर आटपाडीचा पोलिसांच्या ओळखीचा घ्यायचा आणि त्याच्यामुळे ती केस आरोपी आहेत हे निर्दोष होत आहेत. आणि त्यामुळे त्यांना माहीत पडले की आपल्याला केस जर झाली त्याचा काही परिणाम होत नाही, आपण बिंदास विकत राहायचं.
ताई, काय सांगाल तुम्ही आज सणासुदीचा दिवस असून सुद्धा उपोषणाला बसलाय, कशासाठी बसलाय?
आपल्या घरात काय नाहीच हो, मग काय करणार आम्ही? दारूसाठी बसलोय.
बर
घरात क कशानं करणार सण?
बर काय सणसूद केलाय का घरात?
मग काय काय सुद्धा नाही केलं, असं उपाशी येऊन बसलोय.
नाही बर,
काय नाही केलं.
घरातले करते पुरुष दारूच्या व्यसनी गेले.
हा, दारूच्या व्यसनी गेले ते, अजिबात काय आणलं नाही, काय नाही.
बर,
ते सचिन मोठ्यानं पंते दिल्यात, त्याच्यात तेल सुद्धा नाही टाकाय.
तेल सुद्धा नाही.
हा.
किती दिवसापासून दारू विक्री चालू आहे?
ही दोन वर्ष झाली, दोन तीन वर्ष.
कोण लोक आहेत हे दारू विकणारे?
ते हे जे युवराज माने आणि अ, गोरख अ, माधुरी युवराज माने उपसरपंच आहे आणि आणि दारू विकत्या गावात.
बर. म्हणजे गावचे उपसरपंच दा- दारू विकतायत.
हा, आणि गोरख चव्हाण.
बर.
ही आम्हाला म्हणजे अन्न खायला खाल्लेल्या घासाचं पाणी आणलं कुठनं चा चार रुपये कमवून तरी पण ते ठेवत नाही, ते घेऊन जाते ते मारून हे करून.
बर.
मग काय करायचं आता? सण नाही काय नाही घरात. रात्री त्यांनी पंते दिले तर सचिन मोठ्याने त्याच्यात तेल सुद्धा नाही टाकाय.
बर.
मग लावणार कसं आम्ही दिवाळीचं? मग येऊन बसलो इथं. मग ह्याने जरा म्हणजे दारू बंदी केली पाहिजे ना.
करतील वाटते?
काय माहित आता त्यांचा. बसलोय आम्ही इथं येऊन म्हटल्यावर त्यांनी केली पाहिजे असं आम्ही.
सकाळपासून कोण प्रशासनातलं भेट द्यायला आलं?
काय माहित आता, नाही कोण आलं, कोण नाही आलं, नाही नाही
नाही आलं. काय सांगाल, सण सूच असून सुद्धा तुम्ही इथं उपोषण स्थळी बसलाय, काय भावना आहे तुमच्या?
आता आम्ही सकाळपासून इथं बसलोय, आता प्रशासन कोणी आलेलं नाही.
कोणी बघितलं पण
बर.
आणि ह्या महिलांचं ऐकून अगदी अगदी खंत आहे यांचा की पुरुषांनी सण सुद्धा खाऊ देत नाहीत न देत नाहीत. आणि आ- एवढ्या अडचणी आहेत या महिलांच्या की अंगावरचा दागिना तुम्हाला फक्त इथं तुम्ही सांगितलं, फक्त दागिने गेलं तर जाऊ द्या, दागिने गेलं तरी पण त्यांच्या प्राणाची प्राण सुद्धा जगण्यासारखी त्यांची इच्छा नाही.
आणायलाच नाही.
आता तुमची परिस्थिती बघताय तुम्ही, म्हणजे घरातली तरुण एखादा मुलगा जर दारू प्यायला लागला ते महिलाची झोप तर लागत नाही, ते रात्रभर अशी जागी राहते. म्हणून ती महिला आज दिवाळीच्या सणा दिवशी जी घरात न खाता आज इथे येऊन बसलेल्या त्या उपोषणाला, तरी कोणी हे दखल अजून घेतलेली नाही आमची. आणि प्रशासनाला एवढं एवढी विनंती आहे की फक्त गावातील फक्त दारू बंद करावी, फक्त महिलाची परिस्थिती बघा काय परिस्थिती आहे. आणि ज्या लोकांना अडचणी येते त्या लोकांनाच माहीत असते, का इथं सांगून हे संपणार नाही, एवढी अवस्था बेकार आहे गावात.
मावशी, कशासाठी बसलाय?
उपोषणासाठी दारूबंदी व्हावी म्हणून बसलोय.
बर.
दारू बंद व्हावे गाव
आज सण सूच सोडून उपोषणाला बसलाय
घरात
सणसूद सोडून बसलोय.
का?
घरात नाहीच काय तर.
करायचे कशानं आणि आणायचं कुठून आपण? मालक दारू पेते तर पाचशे रुपयाचं रोजगार करायचं तेवढं पेण्यावरच घालवायचं. मग आम्ही काय खायचं घरात?
तुमच्या गावात कुठून येते दारू?
दारू आता हीच बाहेर गावी नेते ते आटपाडी झऱ्यातनं आणते ते विकायला.
बर. गावामध्ये काढतायत का दारू?
नाही, गावात काढत नाहीत, बाहेरनं बॉक्स आणते.
बर.
हम्म.
गोरख
कोण आहे ती लोक?
बापू गोरख चव्हाण एक आहे, माधुरी युवराज माने आणि
हा, बर
सरपंच आहे.
उपसरपंच आहे ते.
बर.
आता
मग त्यांनी ही धंदा केला पाहिजेत का?
तुम्ही उपसर उपसरपंच असून सुद्धा कसं काय दारू विकताय?
त्यांनी गावाला सहकार्य केलं पाहिजे का नको?
काय माहित आहे.
त्यांना गावाची साथ असेल ना.
तुम्ही अशी लोक का निवडून दिलेत?
तर पहिले घेतलेत निवडून आणि आता गो पहिलं गोड बोलून निवडून घेतलं आणि आताही धंदा करायला लागलेत असलं.
बर
त्यांचं पद त्यांनी मिळवून घेतलं आणि आता आम्हाला उघड्या आणलं की दारू विकायची चालू करायची.
बर.
त्यांच्या हातातली गोष्ट आहे, ह्यांनी बंद केली पाहिजे ना. महिलांनी सहकार्य केलं पाहिजे. महिलाची जी काय महिलाला जे दुःख होतंय ते महिलांनी महिलालाच माहीत असतं, पुरुष मंडळीला माहीत नसतं.
घरात सण केलाय?
नाही नाही केलं.
मुलगा वारला
मुलगा त्यांचा एक दारू.
मुलगा एक वारला माझा तीस वर्षाचा, सहा वर्ष झाला, सहा वर्ष आहे.
दारू पिऊन?
हा, पाण्यात वाहला खरं, पण ती दारू पिण्याच्या निश्चितच होता ना.
बर.
आज सहावं वर्ष आहे, सात जूनला वारलाय. एक मुलगा आहे ती बाहेर आहे. मग आता इथं नवरा रोज दारू पितोय, मग काय करायचं आता? त्याची बायको घेऊन बायको थांबत नाही माझ्यापाशी, तर सासरा दारू पितोय, मग आम्ही कशाला थांबू तुमच्यापाशी? मग मी काय करायचं नेमकं? मग कशाचा सण करायचा आणि कुणासाठी करायचं असा विचार आहे डोक्यात. काय करायचं मग? एवढेच विनंती आहे की दारू गा जांभुळणीची दारू बंद व्हावी ह्यासाठी आम्ही उपोषणाला बसलोय. बाकी काही नाही आमचं.
उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी भाजपचे आटपाडी तालुका अध्यक्ष दादासाहेब हुबाले यांनीही या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी ते इथं आलेले आहेत. जांभुळणी गावानं वारंवार तक्रारी केल्या आहेत की दारूबंदी झाली पाहिजे, दारूबंदीमुळे अनेकांचे संसार हे उद्ध्वस्त व्हायला लागतात. एक तुम्ही भाजपचे तालुका अध्यक्ष म्हणून या सगळ्या प्रकरणाकडे कसं बघताय?
नाही, आम्ही आता हे आज उपोषणाला बसले त्यांना आम्ही आज अ, भाजपच्या वतीनं पाठिंबा दिला आहे. बाकी जे प्रशासकाला जे तहसीलदारला निवेदन दिलं आपण, निवेदन देऊन आम्ही त्यांना भेटतो तहसीलदार साहेबांना, ते काय बोलतील बघूया आपण.
त्यांचे अशा आरोप आहेत की पोलिसांच्या या गोष्टीला पाठिंबा आहे म्हणून ते दारू विकली जाते गावामध्ये.
नाही, पोलिसांचा जर पाठिंबा असेल, आता आम्ही जर तहसीलदारांना भेटल्याशिवाय तर आम्ही पी आय साहेबांना पण भेटणार, पी आय साहेबांना भेटून त्यांच्या चर्चा करणार किंवा तुमचा यांना पाठिंबा आहे किंवा त्यांच्यावर तुम्ही कारवाई काय केली किंवा काय नाही कारवाई केली, ते भेटल्यानंतरच आमच्या पण जरा लक्षात येईल ना काय परिस्थिती आहे.